स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पहा आमचं पूजा बायाचं चालू आहे अभ्यास करायचं काम. तर आता आले ते शाळामधून, तर भरपूर टाईम झाला, आता पाच वाजले, साडेपाच वाजले. तो हाय करू आला. तर त्याचा अभ्यास चालू आहे आता त्याचा दोघाचा बी. आणि आता आता आम्हाला जाणं होतं वावरामध्ये, तर चला आता वावरात जाणे, कारण की दोन तीन दिवस झाले ते वावरामध्ये गेलेच नव्हते. दोन तीन काय आला पाच सहा दिवस झाले वावरात जाणं झालंच नाही त्याचं. तर आता मला जायचं होतं, तर ते म्हणे मग आम्हाला पण ये नाही म्हणतोय संग, तर आता जाणे आम्हाला, तर चला आता जाणे वावरात. चाल नाही का?
हा हा
चल भैया. कोणता अभ्यास करत होते?
मी सायन्स करते. मी शुद्ध
तो सायन्स तिचा चालू वाटतं सायन्स, आणि तो काय हा त्याची शुद्ध लेखन चालू आहे म्हणे. तर चला मग. तर वावरामध्ये भरपूर लावेले बरं भाजीपाला. तर आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते मी काय काय भाजीपाला लावेले म्हणून सनी. तर आता वावरामध्ये भरपूर भाजीपाला लावेला होता आम्ही. तर वावरामधलं म्हणल्यावर लगट तोडून लगट केला जातं, असं राहत असतं.
घरला घरला सँडल घालते.
आवरलं का? तेच चालू आहे आता सँडल घालायचं काम. बाईचं बी चालू आहे सँडल घालायचं काम. तर चाल चाललो पा आता आम्ही वावरापासून तर घरापासून भरपूर लांब आलो आता. तर ते बी आले आता दोघं जण, कारण की आता दोन तीन दिवस झाले ते वावरात आले नव्हते. तर म्हणे चला म्हणे आम्ही बी येतो. तर तुम्हाला मला तिची एक गंमत सांगायची होती. ती एकदम लहान होती बरं का. तर लहान असताना तिची ना तब्येत खराब होती. हा काय पळाला आता? हा काहीतरी पळालं म्हणे तिकडून सनी. ते इकडून जाणे आता कपाशीमधून खालून सनी, कारण ते गहू आहे ना तिथं आता गावामध्ये खाली काही दिसतच नाही. मग तर त्यानं बकऱ्या सोडेल इथं. तर आता सोड्या घडीभर झाल्या काही बी पळत सुटत्या ना, तर त्याच्यानं त्यानं सोडा. त्याची गंमत सांगणं होती मला. तर ती लहान होती एकदम, तर तिची होती तब्येत खराब. आणि तेव्हा शिवरात्रीचा टाईम, हा शिवरात्र होती. तर शिवरात्र असताना तिची ना तब्येत लई खराब होईल होती. दवाखान्यात नेली आम्ही, मग बरं झालेलं, बरं नव्हतं झालं. मग नंतर काय झालं, ते जायला होती बाजारला. तर बाजारून त्यानं उपास असताना मग रताळे ते आणले होते. तर आणले आणि ती झोपेल होती, तिला उलट्या ते होत होत्या. आणि मग नंतर तिला म्हणलं खाती का म्हणलं, तर तिला काय वाटलं माहिती आहे का, काही वेगळं म्हणजे एकदम भारी का, तिनं ऐकलंच नव्हतं आणि तो शब्द. आणि ती एकदम लहान होती, त्या कमीत कमी चार एक वर्षाची असं वाटतं. तर तिला वाटलं पप्पाने हे काय आणलं काय माहिती. तर ती अशी एकदम गई उठली. म्हणलं बरं झालं हिचं बरं वाटू राहिलं म्हणलं हिला. आणि मग नंतर तिनं खाऊन पाहिलं, खाल्ल्याबरोबर थुकून दिलं लगे लगडच. म्हणे बाई हे काय काय बी आणत्या म्हणे तुम्ही, मला काही खाणं नाही. तर तिला तर ती आवडतच नाही, ती खातच नाही ती. आपण उपासालाच खातो फक्त, ज्यावेळेस शिवरात्र ते असते ना त्यावेळेसच खातो. तर शिवरात्र असते ना त्यावेळेस आणतो आपण. तर मग तिनं तर काही खाल्ले नव्हते. तर ते शिवरात्र आली का आम्हाला तिची आठवण येते मग. तर ह्या पहा आता इथे पळखट्या आणि तिकडं वालाचं येले. तर इथे पहा मक्का काढली होती ना थोडी. तर ह्या पहा इथे मक्का टाकेल होती आम्ही, तर लेंडरू ते तशीच पडेले आता. तर मक्का काढली ना तर इथं वालाचं येल भरपूर मोठा व्हायला होता. तर त्याच्यामध्ये काय झालं मग ते ट्रॅक्टर त्या लोकांना जास्तच पुढे घालून दिलं. इथे कपाशी होती तर कपाशीचं वावर होतं पाहिजे. तर मग हे कपाशीतूनच घातलं होतं आम्ही ना ते ट्रॅक्टर. तर तिथे भरपूर मोठा येलो होता, त्यानं भरपूर शेंगा बी नेले, कारण की शेंगा भरपूर येले त्याला. तर चला तुम्हाला दाखवते मी शेंगा किती केले तर. तर हे पाय इथे गहू. तर आता गहू पाणी निसवायला सुरुवात झाली लगी इथं. तर आता भारी झाला. आणि ह्यो जो पहिला होता ना तर ह्यो पुरा निसवून जायले आता. तर भुरकं भुरकं दिसू राहिलं, ते दिवस माळवाला आला त्याच्यामुळं. तो पुढे चालला वाटतं पळत, ते पलीकडून चालला गावामधून सनी धम्माने चाल भैया बांधाऱ्याकडून. ते या पाय इकडा बी निसवायला सुरुवात झाली लगी आता. आणि इकडा पुरं निसवून जाईल बा. तर इकडा भारी झाला. तर ही पुरी पट्टी निसवली, फक्त इकडे हीच पट्टी जी मागून पेरेल होती ना तर ही पट्टीच राहिली, ती चालती खाली मान घालून लागत. <laughs> तर ह्या पाय इथे थोडी जागा पडेल होती, तिकडे थोडी जागा पडेल होती, तिथे पा मेथीची भाजी टाकेले. ते पा किती मस्त झाली आता, नेणं लागेल आम्हाला ती. हे पा किती मस्त झाली गांजर. तर आता पा आम्ही चाललो इकडं, तिकडं हे लावेल होतं आम्ही, काय म्हणते का त्याला, हा ढिंगरे वाटतं, हा तेच. तर भरपूर येले बरं का आता. तर एकदा नेलती मग भाजी करायला. ते पा इटी लावेले मुळा, तर बघ केवढा मोठा झाला ते. तर आता नेणे आम्हाला उपटून सनी एक दोन, तर केवढाले मुळे झाले आता, भरपूर मोठाले झाले लगे ते. तर काय झालं नीट थोडी जागा उरली होती बंधाऱ्याजवळ, तर मला काय वाटलं होतं ते ढिंगऱ्याच्याच पुढे आहे का नु, पण मग काय झालं ते मुळ्याच्या निघल्या. आणि ज्यावेळेस ते मुळ्याचे झाड हे डिंगऱ्याचे झाड मोठाले झाले त्यावेळेस मी पाहिलं मग ते काही हे डिंगरे आहे म्हणून सनी.
तर ह्या पा इथे थोडी थोडी जागा होती ती इथे लावेली ती आता. तर इथे तर दबूनच गेलं. चाला आता बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी. तिकडं हो तिथे आहे पण मग इकडं घेऊ ना.
इकडं नाही वाटत.
तिथे दबेल आहे, तिथे नको काढू, जाऊ दे. पलीकडून मी एक दबेल आहे तिथे, ह्या विटाला काढ. ते पा इथे मुळा बापले मोठा झाला पूजा येते निघन का आपल्या
बाप
अहो घेऊन जाईन नाही तर काढ. काय ना काढ खुरप कुठे
खरं वाटत येते. इथे होत नाही, मी टाकली होतं कधीच.
त्या टिक्का मन काढ.
निघेल का बस
निघन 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 काढ. ते पा केवढा मुळा झाला ते एकदम मोठा झाला बरं का आता. काढ टिकमन काढणं लावलं रे आपण तेव्हा आता. काढ बरं,
थांब दिवाळी खुडून घेऊ दिसून राहील.
खुडू नको ना, तसंच काढ ना. केवढंच झालं पाहू आपण. ते ह्या इकडे बी एक होता होता मी ते उपटला होता,
यो पाय बारीक आहे मस्त.
तो राहू दे, ह्योच काढ. माती काढ आता. मी काढू का?
करतो मी माझी करतो.
तो गंज मोठा झाला तो आता,
खाली बी जाऊन अशी ते
बारीक नाही का गंजच मोठा आहे तो आहे ना.
खाली बी जाऊन ते.
थांब आलं पाहू. खाली खुरडा आहे ना, केवढा घासन बरं खाली.
लंबा आहे.
त्याले मोठा होता खुरडा इथे माहिती. थांब मी खणते. बाबा एवढा निघला तो, आम्हाला वाटलं लय मोठा खुरडा करू, तर आम्ही काय केलं डबल उकरला त्याला. ते केवढं एवढं सकस निघला त्याच्यामध्ये, काही काही मोठा निघ.
त्याच्यामध्ये एवढा निघला.
तर ह्या पा एवढं एवढा निघला आता तो. तर आता जाणे आम्हाला घरी घेऊन. तर आता भरपूर मोठाले झाले ते. आणि चाला इथे तुम्हाला दाखवते आता डिंगऱ्याचे झाडं. तर ह्या पा किती आले ते धरत पूजाबाई. तर ह्या पा किती भारी आले, तर एकदम भारी झाले बरं का ते झाडं आता. तर त्याला छोटे छोटे डिंगरे बी लागेल हे पा.
तर असे डिंगरे लागेले त्याला. तर ते खायला तसे बी तिखट तिखट लागते वाटतं ते. हां, या बा किती आलेलं की. तर ते नुसतं असं फाट्या फाट्या वाटतं माणसाला, पण डिंगरे भरपूर येले त्याला. तर या पा किती भारी लागले ते. आता ह्या बॅक कॅमेऱ्यांदा करेल मी. ते हे पा असे दिसते कोणी म्हणून भरपूर येले ते, पण मग तोडायला लागले की काही मोठे निघत नाही. एक दिवस तोडून न्याल ते म्या, तर थोड्याशा कसं होत्या निघल्या पावशेर भर निघ नाही पावशेराच्या वर असन बहुतेक. तर आता पा पुन्हा डबल आल्या त्याला, तर भरपूर आले आता. ह किती आले तर भरपूर डिंगरे आल्या त्याला. तर इटी एक काय झालं ना, इटी इटी भक्ची नळी होती, तर इटी गहू काही गहू पेरला गेला नव्हता. तर तिकडे पुढं पण लावलं होतं, पण मग काय झालं ते त्यांना शकणं ते तिकडं गेलं वाळून सनी. तर एवढे झाडं राहिले, एवढेच भरपूर झाले आता. एवढं कोण खात्या काय, कोणी नाही खात, एवढं नाही आवडत. तर घरच्याला तर आवडतच नाही ते, तर पहिल्यांदा लावलं ते. तर इकडं पहा, इकडं पण लावेले, तर इकडं बी लावेले, तिकडे भरपूर लावेले आता. तर त्याला फुलं बी पहा किती भारी आले, एकदम भारी फुलं आले. पुरं ढवळे पटक झाडं झालेले इथे आता. ते पुरे ढवळे पटक झाडं झाले. तर आता एकदम भारी दिसू राहिलं. तर आता गहू बी पहा किती भारी दिसू राहिला. तर संध्याकाळच्या टायमाला असं दिसू राहिलं ते.